नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे दोन अ, गोऱ्याच्या जोड्या आलेल्या आहे.
हा जरा हा
दोन दोन दात गोरे आहे आणि अतिशय सुंदर कामाचे न मारण्याची पूर्ण खात्री आहे गोऱ्याची. लहान मुलगा गोऱ्याला धरून आहे, पाहू शकता. तर हे जे गोरे आहे मित्रांनो, ज्ञानेश्वर भाऊ राठोड राहणार चिचपाड यांच्याकडचे गोरे आहे. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. जे पांढरी जोडी आपण पाहताय या जोडीची किंमत ठेवली आहे भाऊना पंचावन्न हजार रुपये आणि कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. कामाला लावलेले गोरे आहे, अतिशय सुंदर. आणि त्याच्यानंतर ही दुसरी जोडी आहे लाल रंगामध्ये. हे गोरे बी दोन दोन दात आहे आणि यांची किंमत ठेवली आहे खास आपल्या चॅनलसाठी फक्त अडतीस हजार रुपये किंमत सांगितली दादानं. अतिशय सुंदर असे गोरे आहे, लाल दोन दोन दात गोरे आहे आणि कामाला लावून दिले जातील. वखराला छकड्याला गोरे चालू आहेत. तर अशा प्रकारच्या दोन जोड्या होत्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओसुद्धा दादानं एकदम सविस्तर म्हणजे मागून पुढून गोरे दाखवले आहे तुम्हाला.
पकडा हा जरा हा.
तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपण यूट्यूबच्या माध्यमातून पाठवू शकता. त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर आपण अशा प्रकारचे गोरे पाठवू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, याच्यापैकी कोणते गोरे आवडले असेल तर ज्ञानेश्वर भाऊचा मोबाईल नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा आणि यापैकी कुठल्याही जोडीचा व्यवहार करा. ठीक आहे.